तर गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. आपल्यासोबत आपला भाचा राघू आहे. तर आपण मित्रांनो आज आलो आहेत आपण भंडारदरा या ठिकाणी. तर भंडारदरा या ठिकाणी आलो आहे, आंब्याचं लोणचं घालायचं आपल्याला, त्यासाठी लोणच्याला आंबा आणायला आलो आहे. चला राघूच्या मामाच्या इकडं आपण आंबे आणायला आलो आहे. तर चला तेच आंबे आपण तोडायला चाललो आहे. ह्या वावराच्या समोर बांध आलं आहे ना, भला मोठा आंब्याचं झाड आहे. हे बघा, ह्या भला मोठं आंब्याचं झाड खूप जुनं आहे. तर त्या आंब्याला आपल्याला आंबे तोडायला जायचे. तर बघू किती आंबे आहेत तिकडं. हे बघा, इकडं वरती बिल्डिंग दिसत असेल तुम्हाला, हे वरती हे शेंडी गाव आहे, बाजार शेंडी. आणि तिथं खालच्या शेंडीला आपण आलेलो आहे, शेंडी गावठ्यात. हे बघा, हे आंब्यावर भरपूर सारे आंबे आहेत. तर आंबे कसे काय वरतून काही खुडता येणार नाही, त्यासाठी आपण ताडपत्री आथरून घेतली पहिल्यांदा विजू शेटनी, आणि त्यानंतर आपण चढलो आंब्यावरती. हे बघा, खूपच खूप आंबे आहेत मित्रांनो. जून महिना चालू आहे, पण भरपूर सारे आंबे आहेत आंब्यावर. मस्तपैकी ताडपत्री आथरून झाली होती. मस्तपैकी विलास भाऊन ते खाली ताडपत्रीचं काम केलं होतं. आणि मग मस्तपैकी आंब्याला जरा हेलकावा द्यायचा, तर मग सगळे दबादब दबादब असा पावसासारखा आंबे पडत होते. खाली राघू तर खूपच खुश झाला होता. हे बघा, भरपूर सारे ताडपत्रीत आंबे पडत होते सगळे वरतून हेलकावा, कारण आंबा खूप जुना होता, जास्त लांब येऊ शकत नव्हतं तोडायला, त्याच्यामुळं आपण फांद्यांना हेलकावा देऊनच आंबे पाडायला असा प्लॅन केला होता. तर वरती चढलो होतो आपण आणि मस्तपैकी आंब्याला हेलकावा देऊन ताडपत्रीमध्ये आंबे पडत होते, जेणेकरून लोणच्याला आपल्याला फुटलेले आंबे चालत नाही, त्याच्या लागत नाही. त्याच्यामुळं पिकत जरी घालायचं असलं आंबा खाली फुटू नये, त्यासाठी भली मोठी ताडपत्री विलास भाऊनी त्यांनी आणली होती. तर मग काय भरपूर सारे असे आंबे ताडपत्रीमध्ये गोळा केले. तेव्हा इकडे एक गोणी घेऊन आपला भाऊ वरती गेला आणि अजून एक पिशवी आणि भरपूर सारे अजून आंबे गोळा करायचे बाकी. तर चला मित्रांनो, ह्या आंब्याचे आपण भरपूर सारे आंबे तोडलेत. फायनली आपण घरी पोहोचलो. हे बघा, या दोन्ही गोण्या आपण आंबे खुडलेत. तर नाही नाही म्हणता भरपूर सारे मोठे मोठे आंबे होते, साईज कमी जास्त होती. तर हे आंबे आपल्याला मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यावरती जो डाग असतो चिखाचा तो निघून जायला ना आपला लोणचा चांगलं होईल मित्रांनो. तर चला एक एक करून असं <clears throat> टोकरीमध्ये आंबे टाकू आपण आणि लोणच्यासाठी मस्तपैकी छान प्रकारे स्वच्छ असे आपण आंबे आपल्याला धुवून घ्यायचेत. हे बघा, असं मस्तपैकी चोळून बिळून धुवून मस्तपैकी त्यांच्यावरती जो चीक आहे तो चीक आपल्याला काढायचा आहे. बघा, एकदम असं स्वच्छ करून घ्यायचेत आणि त्यानंतर ते कोरडे करून मग आपल्याला लोणचा घालायचा आहे मित्रांनो. तर भरपूर सारे आपण आंबे आणले होते, परंतु काही पिचणीसाठी ठेवलेत आणि मग कायांचा आपण लोणचा घालतोय. तर बघा, अश्विनी आले स्वच्छ करायला, तोपर्यंत आपण इकडं जी विळती आणली आपण ती स्वच्छ करून घेऊयात. तर मस्तपैकी एक एक करून आपल्याला असं हे स्वच्छ करून आंबे घ्यायचेत, जेणेकरून आपलं लोणचं आहे ना खराब होणार नाही मित्रांनो. आणि लोणच्याला तो चीक असला तर चव येत नाही. आणि मस्तपैकी इकडं आपण इळती सजवली होती, त्याच्याखाली टॉवेल ठेवलं होतं आंबा फुटू नये म्हणून. आणि असं एक एक करून आपण आंबे कापायला घेतले मित्रांनो. अशी ही विळती आणि असं पहिल्यांदा आडवा काप घेतल्यानंतर असा उभा काप घ्यायचा. तर विळतीला धार जराशी कमी, त्याच्यामुळं मग हाताने टोलं मारावं लागत आहे. असं एक एक करून चला मित्रांनो आपण आंब्याचं मस्तपैकी लोणचं कापून घेऊयात पहिल्यांदा. तर त्याच्यामध्ये जी कोय ती आपण नंतर स्वच्छ करणारच आहे. मस्तपैकी आपण एक एक करून असं लोणचं कापायचं का आपलं काम चालू आहे. तर भरपूर असं आपल्याला अजून टोकरीभर आंबे कापायचेत, कारण लोणचं आपण जास्त काही घालत नाही मित्रांनो, भरपूर नाही म्हणता येणार, थोडंसंच आपल्याला लोणचं घालायचं, कारण घरामध्ये आपल्याला एकट्यालाच जास्त लोणचं आवडतं. घरातले बाकी लोक आहे ना जास्त लोणचं काही खात नाही. मग कोणी पाहुणा आला तरच आवनीसाठी आपल्याला हे लोणचं खाण्यासाठी आवनीला बरं असते, कारण शेतामध्ये आपण गेलो ते खायला चांगलं असते. तर मस्तपैकी आपलं हे लोणच्याचं कैरीचं काम काढायचं काम चालू. तर मग पटपट पटपट करून अशी अश्विनी एक एक आंबं साफ करून देत होती आणि ते आपण अशा विळतीने कापायचं काम चालू होतं आपण. ही विळती पण खूप छान होती मित्रांनो. पहिल्यांदा धार नव्हती, नंतर आपण धार लावून घेतल्यानंतर पटपट अशी चालायला लागली. फायनली आपलं परात भरायला आंबे कापायचं काम चालू. त्याच्यामध्ये नंतर त्या बियात त्या काढायचं काम आई साईडला करत होती बाजूला. भरपूर साऱ्या परातभर कापल्यात, याच्यातून भरपूर साऱ्या ह्या कोया निघाल्यात, आंब्याच्या कोया. तर ह्या लोणचं आपण मस्तपैकी आज संध्याकाळ झाली, उद्या सकाळी सुकवायला ठेवणार आहे. चला तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे बघा मस्तपैकी आपलं लोणचं सुकलेलं आहे. हे बघा जास्त ऊन नसल्यामुळं परंतु बऱ्यापैकी सुकवलं आहे आपण लोणचं. तर चला मित्रांनो आपण लोणचं कसं बनवतो ते नक्की तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटेल. हे बघा आपण काय काय घेतले, मेथी घेतली मित्रांनो, लसूण घेतला आहे, ही मोहरीची डाळ आहे आणि जिरा आहे. तर चला मित्रांनो करूयात आपण आता लोणचं बनवायला सुरुवात. तत्पूर्वी मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला मित्रांनो पहिल्यांदा कढई ठेवले, पहिल्यांदा आपल्याला फोडणी द्यायची आपल्याला, त्यासाठी आपण तेल गरम करून घेऊ मित्रांनो. तर कढईमध्ये आपल्याला जेवढं तेल पाहिजे लोणच्यासाठी तेवढं बऱ्यापैकी आपण तेल घ्यायचं आहे मित्रांनो.
तर मस्तपैकी ते तेलाला जराशी उकळी येऊन द्यायची आणि तेल थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे, जेणेकरून आपले जे मसाले आहेत, आपण लोणचा मसाला पण आणलेला आहे, तो जळणार नाही. तर त्याला मस्तपैकी पर ठेवलेले, त्याच्यामध्ये आपण मसाले मिक्स करूया. ही पहिल्यांदा आपण टाकतोय ती मित्रांनो ही मोहरीची डाळ आहे. आपण मिक्सरमध्ये मोहरी टाकली होती, त्याची डाळ करून घेतली. ती पण चवीला एकदम भारी असते मित्रांनो, मोहरी, राई आणि हा जिरा टाकतोय आपण त्याच्या लोणच्यामध्ये. आणि मेथी, मेथीने एक लोणच्याला वेगळीच चव येते मित्रांनो. जास्त मेथी टाकायची नाही, जेणेकरून तुमचा लोणचा कडसर होणार नाही. आणि त्यानंतर लसूण मित्रांनो थोडासा, असं आहे आपलं हे मिक्सचर. आणि त्यामध्ये मित्रांनो आला आहे आपला लोणच्याचा मसाला, सगळीकडेच प्रसिद्ध असलेला आपला हा लोणच्याचा मसाला. ही 80 रुपयाला आपण पुडी आणली होती. तर हा लोणचा आहे मित्रांनो, लोणच्याचा मसाला मस्तपैकी हा लोणच्याचा मसाला टाकला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे थोडासा कलर येण्यासाठी. मस्तपैकी आपलं हे मिक्सचर तयार झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी अजून हळद टाकली. त्यानंतर आपल्याला आहे ना मस्तपैकी हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यात मीठ थोडंसं, नंतर आपण भरपूर सारं मीठ टाकणारच आहोत लोणच्यामध्ये, पण तो हे थोडंसं मीठ. आणि मग मित्रांनो हे जो मसाला आहे, आपण जे तेल गरम केलेलं होतं ते थोडंसं थंड होऊन दिले आणि हे थंड तेल यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, जे मसाला त्याला मिक्स करायला आपल्याला. हे बघा थोडंसं तेल आपण टाकतोय. आणि मग तेल टाकल्यानंतर मित्रांनो जो मसाला आहे आपला तो एकजीव करण्यासाठी एकदम मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा तेलामध्ये अश्विनी एकदम मसाला मिक्स करायचं तिचं काम चालू आहे. तर आपलं हे घरगुती लोणचं मित्रांनो दरवर्षी आपण मस्तपैकी बनवत असतो आणि आवनीला आपल्याला खायला उपयोगी येतं. तर अशा पद्धतीने तुम्ही लोणचं बनवू शकता, खूप सुंदर आणि खूप भारी असं लोणचं. तर मस्तपैकी आपले मसाले एकजीव झालेत आणि त्यामध्ये आपल्याला आता कैरी टाकायची आपली जी सुकून घेतली होती आपण कैरी आंब्याची, ती कैरी जास्त सुकली नव्हती पण ती बऱ्यापैकी स्वच्छ करून आपण त्यातले कोया वेया काढून एकदम स्वच्छ करून पुसून बिसून या मसाल्यामध्ये आपण त्याला एकजीव करून घेऊ. प्रत्येक कैरीला मसाला लागेल या पद्धतीने आपण ते मिक्स करून घेणार आहे मित्रांनो. असे केल्याने मित्रांनो लोणचा खराब होत नाही मित्रांनो. आपण डायरेक्टली वरून बरणीमध्ये आपण कैऱ्यांना वरतून मसाला टाकून असं काही मिक्स होत नाही. त्यावेळी आपल्या हाताने जर मिक्स केलं ना मित्रांनो, सगळ्या कैऱ्यांना एकदम पटपट असं एकदम मिक्स होतं मित्रांनो. बऱ्यापैकी आपलं मसाला मिक्स झालेत, बाकीचं आपल्याला बरणीमध्ये हलवता येईल मित्रांनो.
तर आपण ही छोटीशीच बरणी घेतली, जेणेकरून आपल्याला जास्त काही लोणचं घातल्यानंतर परत कोणी खात नाही, आपण एकटंच खातो. त्याच्यामुळं आपल्याला छोटंसं कमी प्रमाणात लोणचं घेतलं आहे आपण. आणि ते आता हे बरणीमध्ये भरायचं आपल्याला. आता एक छोटीशी बरणी आणि असं हे बरणीमध्ये भरायचं. आता आपलं काम चालू आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आमचा हा बरणी लोणचं बनवतो आम्ही. तुम्ही कशा पद्धतीने लोणचं बनवतात ते पण नक्की कॉमेंट करून सांगा. आणि चॅनल तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
तर अशा पद्धतीने आपलं मस्तपैकी असं लोणचं तयार झालेलं आहे बघा.
आपल्याकडे मोठी चिनी मातीची सुद्धा बरणी आहे मित्रांनो.
बरणीमध्ये आपण लोणचं घातलेलं आहे. चला 2-3 दिवसांनी याचं मस्तपैकी आस्वाद घेऊन मित्रांनो. तर आम्ही असं लोणचं बनवलं, तुम्ही कशा पद्धतीने लोणचं बनवलं तर नक्की कॉमेंट करून सांगा. तसेच मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, चला लाईक करा, शेअर करा. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. चला बाय बाय.